बातमी आता सांगलीतून आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची झपाट्यानं वाढणारी पाण्याची पातळी आता संथ गतीनं कमी होतीये. कृष्णाची पातळी रात्री 40 फूट 6 इंच एवढी होती. ती पातळी आता 40 फूट 2 इंचांवर आली आहे. रात्रीतून 4 इंचानं पाणी पातळी कमी झाली आहे. मात्र इशारा पातळी ही 40 फूट आहे, त्यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यात आणि नदी पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा काहीसा जोर हा ओसरला आहे, त्यामुळे पातळीत देखील होणारी वाढ ही मंदावली आहे. मात्र इशारा पातळीजवळ कृष्णा नदी पोहोचल्यानं sangli शहरातील पूरपट्ट्याला सखल भागामध्ये पाणी साचल्याचं कळतंय. रात्रीतून पाणी पातळी ही 4 इंचानं कमी झाली आहे, त्यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळाला आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी ही वाढली होती, मात्र तीच पाणी पातळी आता संथ गतीनं कमी होतीये. कृष्णेची पाणी पातळी रात्री 40 फूट 6 इंच इतकी होती, ती पातळी आता 40 फूट 2 इंचांवर आली आहे. अर्थातच रात्री 4 इंचानं पाणी पातळीत घट झाली आहे. मात्र इशारा पातळी ही 40 फूट आहे, त्यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळाला आहे. तर जिल्ह्यात आणि नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा काहीसा जोर हा ओसरला आहे, त्यामुळे पाणी पातळीतील वाढही मंदावली आहे. शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शरद, सध्याचे अपडेट्स द्याल सांगलीमधले.
वरच्या सध्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा ओस कमी आहे, पाऊस कमी आहे. काल 24 तासात 48 तासात 70 मिलीमीटर पेक्षा पाऊस कमी असल्याने नदीपात्रातला विसर्ग सुद्धा कमी होत असल्याने कमी, त्यामुळे इकडं पाण्याची पातळी कमी झालेली आहे. आयर्विनची काल पातळी 40.6 होती, ती आज 40 झालेली आहे. पण सध्या इशारा पातळी ही 40 असल्याने प्रशासनाकडून जी जय्यत तयारी केलेली आहे ती तयारी आहे तशी आहे, त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही आहे. आणि नागरिकांना सतर्क राहण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. जवळपास 4-1 हजार लोकांचं स्थलांतरही करण्यात आलेलं आहे. अशी परिस्थिती सध्या आहे वर्षात येथे.
निश्चितच शरद, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.